अमळनेर शहराला होणारा पाणी पुरवठा कोणत्याही क्षणी बंद पडणार आहे. कोर्टाच्या पाठीमागे असलेली पाण्याची टाकीचे आयुष्य संपले आहे. बाबूरावच्या टोळीने काळूबाळूच्या मदतीने मुख्य अधिकारी प्रशांत सरोदेने पाणी पुरवठ्यामध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार केला, वरून शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत केला. झामीचौक पाणी टाकी अगोदरच पडली आहे. कोर्टामागील टाकी कधीही पडू शकते. पाणी पुरवठ्यामध्ये परिश्रम मजूर सोसायटीचे 80 कामगार कामाला आहेत. निम्मे बोगस आहेत. कोट्यावधी रुपयांची लूटमार सुरू आहे. दुरुस्तीच्या नावाखाली रोज बिले टाकली जातात. पूर्वी सरोदे लूटमार करून गेला, आता नेरकरला हिस्सा मिळतोय. गेल्या 8 वर्षात पाणी टाकीची मुदत संपते आहे हे माहीत असूनही नागरिकांच्या जीवाशी नगरपालिका खेळते आहे. संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा अचानक बंद पडण्याची शक्यता असल्याने जिल्हाधिकारीकडे तक्रार करण्यात आली आहे.